जय शिवराय मित्रांनो, आजच्या आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे फलटणला. तर आमचं पिकअप लोकेशन आहे जांबे पुनावळे येथे. आणि आता आम्ही गाडी लोड करायला लावली आहे. आणि गाडी लोड केल्याच्या नंतर आम्ही फलटणला जाणार आहे. आज दोघंजणं चालू आहे आम्ही, रोहित आणि मी. बघा रोहित कसा हाय करते.
मित्रांनो, आज लोडिंग आणि अनलोडिंग आमच्याकडं नाही आहे. ही लोडिंग अनलोडिंग सगळं कंपनीच्या माणसाकडं आहे. त्यामुळं एकजण मटेरियल आणून देत होता, एकजण गाडीमध्ये लोड करत होता. त्यांनी पटपटपट लोड केला. आणि हे डब्यामध्ये सर्व पेंट आहे आणि हे जे बॉक्स टाकलेत त्या बॉक्समध्ये पण पेंटच आहे. आज पूर्ण पेंटच होता. गाडी पूर्ण लोड झाली. त्यांनी आम्हाला सांगितलं की बॉक्स वगैरे सगळे काउंट करून घ्या. आणि गाडी वगैरे लोड करून आम्ही दरवाजे वगैरे पॅक केले. रोहित म्हणतोय साईडचे पण दरवाजे लावू, एखादा हायवेनी बॉक्स पडला तर आपल्याला परत फलटणवरनं पुण्याला न्यायला यायला लागेल. मग रोहितनं पूर्ण दरवाजे पॅक करून ठेवले आणि आता आम्ही निघालो. ड्रॉप लोकेशन जास्त लांब नव्हतं, 125 किलोमीटर म्हणजे 2 तास 35 मिनिटाचा टाईम लागत होता. पुण्यामध्ये काही जागेवर तसे फाकट लावल्यामुळे आम्हाला थोडं लांबून जावं लागलं. अशी गाण्यांची साथ असेल तर रस्ता कसा कटतो कळतही नाही. आता आम्ही आलो भूमकर चौकामध्ये. भूमकर चौकातून म्हणलं आता डायरेक्ट हायवेला लागून सरळ जायचं. आमच्या पोरांचा नियम असतो, हायवेला लागलं की गाण्यावरती थोडा डान्स करायचा. डान्स केल्याशिवाय कसं अंग मोकळं होत नाही ना, आणि मूड पण फ्रेश राहतो. त्यामुळं थोडा डान्स वगैरे केला रोहितने. आणि मग आम्ही बघता बघताच आलो कात्रजच्या घाटामध्ये. कात्रजच्या घाटामध्ये वातावरण बघितलं तर एकदम मस्त हिरवंगार, सगळीकडनं हिरवंगार वातावरण. हिरव्यागार वातावरणामधून आम्ही घुसलो बोगद्यामध्ये. जसं समोरचं वातावरण असेल तसे आम्ही सॉन्ग लावतो मस्त एन्जॉय करत जाण्यासाठी. रोहित म्हणतोय गाण्याने काय फ्रेश होईना, मग आपण फ्रेश चहा मारू, म्हणजे कसं जरा मूड फ्रेश होईल आणि आपल्याला अंतर काटायला पण सोपं पडेल. मग आम्ही दोघा जणांनी मस्त एक गरम गरम चहा मारला. चहाची टेस्ट पण एक नंबर होती. मग आम्ही लागलो परत हायवेला. म्युझिक सॉन्गमध्ये एवढी ताकद असते की आपण कसा अंतर पार करतो कळतच नाही. मग आता आम्ही हायवे सोडून डाव्या साईडला फलटण साईडला टर्न घेतला आणि मग परत अजून आम्ही गाण्यांचा आनंद घेत राहिलो.
गाणे ऐकत ऐकत कसं अंतर पार होतं समजत नाही. आता आम्ही फायनली पोचलो. इथून राईट साईडला 3-4 किलोमीटर आतमध्ये कंपनी आहे आणि इथं वातावरण बघून एकदम असं खेडेगावातल्यासारखं वातावरण, आजूबाजूने सगळीकडून शेती, एकदम हिरवेगार वातावरण. आजूबाजूला बघून मस्त असं खेडेगावात आल्यासारखं वाटत होतं. ही बाजूला आहे मका, मस्त शेतात हिरवीगार दिसत होती. इकडे शेतात मका, ऊस वगैरे दिसतंय. आणि ते हे शेतकरी बांधव शेतामध्ये बसून जेवताना बघितले, एकदम मस्त खेडेगावात आल्यासारखं वाटलं. या एरियातली ही शेती बघत बघत आम्ही कसं कंपनीपर्यंत पोहोचलो आम्हाला समजलं नाही. मित्रांनो, आम्ही फायनली कंपनीच्या गेटपर्यंत पोहोचलो. दोन्ही साईडना भरपूर अशा गाड्या लागलेल्या होत्या अनलोडिंगसाठी आणि फायनली आम्ही पोहोचलो. जॅक्सन नावाची कंपनी आहे, इथं जनरेटर तयार करतात आणि हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, असंच आमच्या ब्लॉगला सपोर्ट करा. Thank you.